नमस्कार, आपण पाहतात नाशिक, अहमदनगर, पुणे आणि औरंगाबाद जिल्ह्यातील एकमेव आधुनिक 24 तास वृत्तवाहिनी डेज न्यूज.
दिनांक 24 मार्च रोजी जागतिक क्षयरोग दिन साजरा करण्यात आला आहे. या पार्श्वभूमीवर दिनांक 3 एप्रिल रोजी क्षयरोग निवारण मोहिमेसाठी पुढचे पाऊल म्हणून निक्षय ही योजना आरोग्य विभागातर्फे राबवण्यात येत आहे. या योजनेमध्ये क्षयरोगग्रस्त रुग्णांसाठी अनेक दानशूर व्यक्तींना निक्षय मित्र ही संकल्पना सांगून रुग्णांसाठी जीवनावश्यक वस्तू पुरवल्या जाणार आहेत. या पार्श्वभूमीवर पंचायत समिती सिन्नर क्षयरोग निवारण विभागामार्फत तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर मोहन बच्छाव तसेच ग्रामीण रुग्णालय सिन्नरच्या वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर निर्मला पवार यांच्या मार्गदर्शनाखाली तालुका क्षयरोग पर्यवेक्षक प्रकाश जाधव, सहाय्यक अनिल नवले यांनी तब्बल 20 क्षयरोगग्रस्त रुग्णांना शिधा वाटप केला आहे. यावेळी पंचायत समिती सिन्नर आणि ग्रामीण रुग्णालय सिन्नर अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. डेज न्यूजसाठी सचिन देशमुख, सिन्नर.
मी TB supervisor Prakash Jadhav. नुकताच आपण 24 मार्च जागतिक क्षयरोग दिन साजरा केलेला आहे. क्षयरोग हा एक संसर्गजन्य आजार असून तो एकाकडून दुसऱ्याला होतो व तसेच शासनाकडनं क्षयरोगाचा पूर्णपणे उपचार हा मोफत आहे. उपचारासोबतच आपल्याला आहार घेणे अत्यंत गरजेचे आहे. त्या आहाराकरता आपल्याला केंद्र शासनाने 9 सप्टेंबर 2023 रोजी निक्षय मित्र म्हणून एक संकल्पना कार्यान्वित केलेली आहे. तर निक्षय मित्र म्हणजे काय, जो आपल्या समाजामधील मोठे प्रतिष्ठित, जबाबदार आणि ध्येयवादी जे व्यक्ती आहे ते आपल्याकडनं रुग्णांना दत्तक घेतात. दत्तक घेतात म्हणजे काय की 6 महिने त्यांना कोरडा शिधा म्हणजे 1 किलो शेंगदाणे, 1 किलो तेल, गहू, त्याच्यानंतर 1 किलो तांदूळ या स्वरूपात आपण त्यांना देत असतो 6 महिने. तर त्याच्यानंतर ते पूर्णत्वाला आणण्याकरता डॉक्टर रवींद्र चौधरी, जिल्हा क्षयरोग अधिकारी यांनी TDK कंपनीच्या CSR फंडातून आपल्याला सिन्नर तालुक्यातील जेवढे क्षयरुग्ण आहेत त्यांना दत्तक घेतलेले आहे. आणि आज रोजी डॉक्टर तालुका वैद्यकीय अधिकारी डॉक्टर मोहन बच्छाव सर तसेच वैद्यकीय अधीक्षक निर्मला पवार, डॉक्टर शेखर पाटील दापूर PHCचे यांच्या हस्ते आपण ती थोडा कोरडा शिधा आपण वितरित करत आहोत.
आज ग्रामीण रुग्णालय सिन्नर या ठिकाणी तालुका वैद्यकीय अधिकारी डॉक्टर मोहन बच्छाव सर व वैद्यकीय अधीक्षक निर्मला गायकवाड मॅडम यांच्या हस्ते रुग्णांना आपण निक्षय पोषण आहार योजनेमार्फत रुग्णांना फूड बास्केट वाटप केलेले आहेत. तरी हा गव्हर्नमेंटचं जे ध्येय आहेत की 2025पर्यंत आपल्याला TB मुक्त व्हिलेज तसेच TB मुक्त भारत, end of the TB हे जे ब्रीद वाक्य आहेत, या माध्यमातून आपल्याला TB रुग्णांना जास्तीत जास्त त्यांच्यापर्यंत पोहोचायचं आहे, जनजागृती करायची आहे. तसेच समाजाच्या माध्यमातून गव्हर्नमेंट वेगवेगळे उपक्रम योजना राबवत असतं, त्याच पद्धतीचा हा एक उपक्रम आहे. त्या माध्यमातून आज या ठिकाणी हा उपक्रम आपण साजरा केलेला आहे.
नमस्कार, आपण पाहतात नाशिक, अहमदनगर, पुणे आणि औरंगाबाद जिल्ह्यातील एकमेव आधुनिक 24 तास वृत्तवाहिनी डेज न्यूज.